इयत्ता दहावी विषय इतिहास व राज्यशास्त्र प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह गुण 40. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम सत्र परीक्षा इयत्ता दहावी विषय इतिहास व राज्यशास्त्र गुण 40 वेळ 2 तास. प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र डॅश डॅश यांनी सुरू केले. योग्य उत्तर आहे अ, जेम्स ऑगस्टस हिकी. प्रश्न क्रमांक 2, मथुरा शिल्पशैली डॅश डॅश काळात उदयाला आली. योग्य उत्तर आहे अ, कुषाण. प्रश्न क्रमांक 3, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. योग्य उत्तर आहे ब, मायकेल फुको. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पूर्ण वाक्यात लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 1 ब, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. विद्यार्थी मित्रांनो, गटातील जी जोडी चुकीची आहे ती ओळखून लिहिणे अपेक्षित आहे. पहिल्या गटातील जोडी चुकीची आहे ती म्हणजे क, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस दिल्ली ही जोडी चुकीची आहे. दुसऱ्या गटातील चुकीची जोडी आहे अ, प्रभाकर आचार्य प्र के अत्रे ही जोडी चुकीची आहे. तिसऱ्या गटातील चुकीची जोडी आहे ब, रम्मन पश्चिम बंगालमधील नृत्य ही जोडी चुकीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गटातील जी जोडी चुकीची आहे तेवढेच लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 अ, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा, कोणतीही 2, गुण 4. प्रश्न क्रमांक 1, सांस्कृतिक वारसा मूर्त अमूर्त. मूर्त प्राचीन स्थळे, प्राचीन वास्तू, प्राचीन वस्तू, हस्तलिखिते, शिल्पे आणि चित्रे. अमूर्त पारंपरिक ज्ञान, कला सादरीकरणाच्या पद्धती आणि विशिष्ट पारंपरिक कौशल्ये. प्रश्न क्रमांक 2, जागतिक वारसास्थळांच्या यादीतील भारतीय वास्तू. उत्तर ताजमहल, लाल किल्ला दिल्ली, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस मुंबई, अजिंठा लेणी, कोणार्क सूर्यमंदिर. विद्यार्थी मित्रांनो, संकल्पना चित्रे ज्याप्रमाणे दिलेली आहेत तशीच तयार करा आणि संकल्पना चित्र तयार करताना ती पेनाने तयार करा. याचा अभ्यास केल्यास आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. संकल्पना चित्र. प्रश्न क्रमांक 3, कठपुतळी बाहुल्यांचे प्रकार हातबाहुली, काठी बाहुली, छाया बाहुली आणि सूत्र बाहुली. प्रश्न क्रमांक 2 ब, थोडक्यात टिपा लिहा, कोणत्याही 2. 1, हेमाडपंथी शैली. 2, वंचितांचा इतिहास आणि 3, मनोरंजनाची आवश्यकता. विद्यार्थी मित्रांनो, या तीनही टिपा आपल्याला पुढे उत्तरासह दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, हेमाडपंथी शैली. 1, महाराष्ट्रातील 12व्या 13व्या शतकातील मंदिरांना हेमाडपंथी मंदिरे असे म्हणतात. 2, हेमाडपंथी मंदिरांच्या बाह्यभिंती बऱ्याचदा तारकाकृती असतात. 3, तारकाकृती मंदिरांच्या बांधणीत मंदिराची बाह्यभिंत अनेक कोनांमध्ये विभागली जाते, त्यामुळे त्या भिंती आणि त्याच्यावरील शिल्पे यांच्यावर छायाप्रकाशाचा सुंदर परिणाम पाहण्यास मिळतो. 4. भिंतींचे दगड सांधण्यासाठी चुना वापरलेला नसतो. दगडांमध्येच एकमेकात घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते. 5. मुंबईजवळील अंबरनाथ येथील अंबरेश्वर, नाशिकजवळचे सिन्नर येथील गोंदेश्वर, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ ही हेमाडपंथी मंदिराची उत्तम उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक 2, वंचितांचा इतिहास. उत्तर 1. वंचित समूहाचा इतिहास लिहिण्याची सुरुवात मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून झाली. 2. इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून करायला पाहिजे ही कल्पना अँटोनियो ग्रामची या इटालियन तत्त्वज्ञानाने मांडली. 3. वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी लोकपरंपरा हे एक महत्त्वाचे साधन मानले गेले. 4. वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी मिळवून देण्याचे महत्त्वाचे कार्य रणजित गुहा या भारतीय इतिहासकाराने केले. 5. महात्मा फुले यांनी गुलामगिरी या पुस्तकात क्षुद्रातील शूद्रांचा इतिहास नव्याने उलगडून दाखवला. 6. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेअर the Shudras आणि the untouchables या ग्रंथाद्वारे वंचितांच्या इतिहासाचे लेखन केले. प्रश्न क्रमांक 3, मनोरंजनाची आवश्यकता. 1. मनाला विरंगुळा मिळवून देणाऱ्या गोष्टी म्हणजे मनोरंजनाची साधनं होत. 2. निरनिराळे छंद, खेळ, नाटक, चित्रपटादी करमणुकीची साधनं, लेखन, वाचनादी सवयी इत्यादींचा अंतर्भाव मनोरंजनात होतो. 3. उत्तम प्रतीचे निखळ मनोरंजन व्यक्तीचा निकोपवाढीसाठी महत्त्वाचे असते. 4. चाकोरीबद्ध जगण्यातील कंटाळा दूर करून मनाला चैतन्य, ताजेपणा, शरीराला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचं काम मनोरंजन करते. 5. छंद वा खेळाची जोपासना केल्याने व्यक्तिमत्वाचा विकास होतो. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, कोणतीही 2, गुण 4. विद्यार्थी मित्रांनो, या चारही प्रश्नांची उत्तरं आपण लिहिण्याचा सराव करा. 1. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. 2. वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. 3. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. आणि 4. जागतिक वारशाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे, परंपरा यांची यादी युनेस्कोद्वारा जाहीर केली जाते.
प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या उतार्याचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण 4. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला हमखास 4 गुण मिळवून देऊ शकतो. प्रश्न क्रमांक 1, सीता स्वयंवर हे नाटक रंगभूमीवर कोणी आणले? उत्तर, विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर हे नाटक रंगभूमीवर आणले. प्रश्न क्रमांक 2, संगीत शारदा या नाटकाचे लेखक कोण? इथे उत्तर दिलेले आहे गोविंद बल्लाळ हे संगीत शारदा या नाटकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 3, नाटक सामाजिक प्रबोधन कसे घडवून आणते ते स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नाटकाद्वारे सामाजिक प्रश्न मांडले जातात. उदाहरणार्थ पर्यावरणाचे प्रश्न, त्याचबरोबर स्त्रियांचे प्रश्न, आरोग्यविषयक प्रश्न, व्यसनमुक्ती इत्यादी अनेक प्रश्न नाटकाद्वारे मांडले जातात आणि म्हणून नाटक सामाजिक प्रबोधन घडवून आणतं हे आपल्याला लिहिता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला हमखास 4 गुण मिळवून देऊ शकतो. दिलेल्या उतार्याचे काळजीपूर्वक वाचन करूनच या प्रश्नांची उत्तरे लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2, गुण 6. प्रश्न क्रमांक 1, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? प्रश्न क्रमांक 2, इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक 3, कला क्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत ते स्पष्ट करा. आणि प्रश्न क्रमांक 4, नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जतन करण्याच्या प्रकल्पातून कोणत्या गोष्टी साध्य होतात? विद्यार्थी मित्रांनो, यांपैकी कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. याबाबतचा सराव आपण करावा. राज्यशास्त्र प्रश्न क्रमांक 6, पुढे दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला हमखास 2 गुण मिळवून देऊ शकतो. प्रश्न क्रमांक 1, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश डॅश. उत्तर आहे ब, सत्तेचे विकेंद्रीकरण. प्रश्न क्रमांक 2, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची डॅश डॅश समिती करते. उत्तर आहे ब, परिसीमन समिती. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पूर्ण वाक्यात लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 7, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. कोणतीही 2, गुण 4. 1. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. 2. निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करते. आणि 3. संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. प्रश्न क्रमांक 8 अ, संकल्पना स्पष्ट करा. मध्यवर्ती निवडणुका आणि लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला थेट पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 7, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक 1, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. उत्तर 1, हे विधान चूक आहे. 2. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही सुशासनाची दोन वैशिष्ट्ये प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय नागरिकांना माहितीचा अधिकार देण्यात आला. 3. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे. 4. शासनाचे व्यवहार अधिक खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली. विद्यार्थी मित्रांनो, चूक की बरोबर हे विधान लिहिल्यास आपल्याला 1 गुण मिळेल आणि पुढील 2 मुद्दे लिहिल्यास आपल्याला अजून 1 गुण मिळेल. अशा प्रकारे आपल्याला 2 गुण हमखास मिळतील. प्रश्न क्रमांक 2, निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करते. उत्तर 1, हे विधान बरोबर आहे. 2. भारतातील निवडणुका जास्तीत जास्त खुल्या व न्याय्य वातावरणात होण्यासाठी निवडणूक आयोगाने ज्या उपाययोजना राबवल्या आहेत त्यात आचारसंहितेचा समावेश आहे. 3. निवडणुकीतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी आचारसंहिता लागू केली जाते. 4. आचारसंहितेच्या काळात सरकार, राजकीय पक्ष, मतदार यांना काही नियमांचे पालन करावे लागते. त्यामुळे निवडणुका शांततेत पार पाडता येतात आणि म्हणून निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करते. प्रश्न क्रमांक 3, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. उत्तर 1, हे विधान बरोबर आहे. 2. संविधान प्रवाही असते, एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे त्याचे स्वरूप असते. 3. परिस्थितीनुसार संविधानात बदल करावे लागतात आणि तो अधिकार अर्थातच संसदेला आहे. 4. संविधानात बदल करताना संविधानाच्या मूलभूत चौकटीला संसदेला धक्का लावता येणार नाही अशी न्यायालयाची भूमिका आहे. प्रश्न क्रमांक 8 अ, संकल्पना स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक 1, मध्यवर्ती निवडणूक. 1. निवडून आलेले सरकार मुदत पूर्ण होण्याआधीच अल्पमतात आले किंवा आघाडीचे शासन असल्यास अथवा घटक पक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यास सरकारचे बहुमत संपुष्टात येते. 2. पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसेल तर अशा वेळेत मुदत पूर्ण होण्याआधीच निवडणुका घ्याव्या लागतात, त्या मध्यावधी निवडणुका म्हणून ओळखल्या जातात.
प्रश्न क्रमांक 2, लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. उत्तर 1, लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. 2, 1951-52मध्ये लोकसभेत महिला खासदारांची संख्या 22 होती व टक्केवारीचं प्रमाण फक्त 4.50% होते. त्यानंतर ते प्रमाण सतत वाढत आहे. 3, 1977च्या निवडणुकीत महिला खासदारांची संख्या 19 होती व टक्केवारीचं प्रमाण 3.51% होते. ते फारच कमी होते. त्यानंतर सतत सदस्य संख्या वाढत आहे. 4, 2014च्या लोकसभा निवडणुकीत महिला खासदारांची संख्या 66 इतकी होती व टक्केवारीचं प्रमाण 12.15% इतके होते. अशा प्रकारे लोकसभेत महिलांचे प्रतिनिधित्व वाढत आहे. प्रश्न क्रमांक 8 ब, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. कोणतीही एक. 1, भारतातील राष्ट्रीय पक्ष, भारतातील राष्ट्रीय पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, बहुजन समाज पक्ष, आम आदमी पार्टी पक्ष आणि ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस. प्रश्न क्रमांक 2, स्वातंत्र्यपूर्व काळातील आदिवासींचे झालेले उठाव. 1, बिहार संथाळ, छोटा नागपूर कोलाम, महाराष्ट्र कोळी, ओडिशा गोंड. प्रश्न क्रमांक 9, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणताही एक, गुण 2. प्रश्न क्रमांक 1, राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक 2, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर 1, निवडणुकांच्या माध्यमातून सत्ता मिळवणे व इतर राजकीय पक्षांशी निकोप स्पर्धा करणे. 2, आपली ध्येय धोरणं ठरवण्यासाठी व जनतेचा पाठिंबा मिळवण्यासाठी योग्य विचारसरणीचा आधार घेणे. 3, आपली विचारसरणी प्रत्यक्षात आणणे व त्यावर आधारित कार्यक्रम निश्चित करणे. सत्ता मिळाल्यावर कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे. 4, ज्या पक्षाला निवडणुकीत बहुमत मिळते ते पक्ष सरकार स्थापन करतात. ज्या पक्षांना निवडणुकीत बहुमत मिळत नाही ते पक्ष विरोधी पक्ष म्हणून कार्य करतात. 5, राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून कार्य करतात. इत्यादी राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न क्रमांक 2, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते. उत्तर 1, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते. 2, खंबीर नेतृत्वामुळे चळवळ क्रियाशील राहते. 3, खंबीर नेतृत्वामुळे चळवळीचा हेतू, कार्यक्रम, आंदोलनात्मक पवित्रा यांविषयी निर्णय घेता येतात.
4. खंबीर नेतृत्व असेल तर चळवळ परिणामकारक होते आणि म्हणून चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते, हे विधान चूक आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. आपल्या या चॅनेलवर सर्व विषयांचे प्रथम सत्र परीक्षेचे व सराव पेपर दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.